सुंदर असं सकाळचं वातावरण झालेलं आहे आणि छान असं हिरवीगार झालेले आहेत रोपं कुंडीतले, पण खत घातलेलं नाही आहे ह्या वेळेला, तरी पण छान राहिलेत. फक्त फुलं लागत नाही आहेत, जरासं त्याच्यावर हे करायला पाहिजे. अशी आहेत झाडं. तु हे तुळशीचं रोप आलेलं आहे असं, आणि इथं पेरूचं आलेलं आहे, इथं तुळशीचं रोप आलेलं आहे. भरपूर असे आलेले आहेत तुळशीचे रोपं, बी पडलं असणार त्यामुळं आलेले आहेत. इथं झेंडूचं आलेलं आहे. हे इथं तुळस आहे, इकडे एक तुळस आहे आणि मस्त अशी बहर. हे गौरीचं, गौरी स जे आपण गणपती पूजा करतो ते गौरीचं आलेलं आहे. थोडंसं वातावरण एकदम छान आहे, थोडं ऊन पडलेलं आहे, असं वातावरण आहे, बरं वाटत आहे. आणि ही अशी झाडं, त्यांना हे खत वगैरे घातलेलं नाही आहे. खत घातल्यावर खूप छान झाली असती, पण सग एकदम सगळे लोड पडते एकाच ह्याच्यावर. सगळ्यांना आपली आपली कामं असल्यामुळे जरासं वेळ मिळत नाही ह्या कामाला. आणि आता कपडे लावलेत आणि खाली जायचं आहे, देवपूजा वगैरे सगळं आवरायचं आहे. अशी सुंदर असा आजचा बुधवार, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि छान सगळ्यांना खूप खूप छान जाऊ दे आजचा दिवस आणि मस्त जाऊ दे, मस्त राहा, स्वस्थ राहा, छान छान कामं करत राहा. सरले वरती चला आता चष्मा घेऊन येऊया वरनं. आणि कसं काय विसरले काय माहीत नाही, कपडे हातात होते एका, त्यामुळं चष्मा आणायचं विसरले. चष्मा आणायला आली वरती. मासोळ्या पायात घातलेल्या आहेत, अशा आवड आहे मला ह्या ह्याची मासोळ्यांची. आणि इथं जोडवी, मस्त अशी मासोळी, ह्याच्यातल्या मोठ्या पण आहेत माझ्याकडं आणि ही लहान साईजमध्ये करून घेतलेल्या आहेत. आईंच्या पायात कायम असायच्या मासोळ्या आणि जोडवी, आणि जोडवी तर चांगली मोठी मोठी होती. मी पण करून घेतले होते त्यावेळेला, त्यांना दाखवले तर ते म्हणाले अजून ह्याच्यात खूप मोठी पाहिजे होती, अशी अजून थोडीशी मोठी करून घ्यायला पाहिजे होतीस असं म्हणत होत्या. हे काही संभाषण आहे ते बघा आपल्याबरोबर राहतात असं. आणि चला, नॉर्मल जीवन एकदम सगळ्यात बेस्ट टेन्शनपेक्षा. आणि एक फेस संपला की दुसरा फेस चालू होतो माणसाच्या जीवनात. बघा आता इथं मस्त अशी घडी करून घेतलेली आहेत कपडे, आता कपाटाला लावून देते चला. आणि स्ट्रगल फेस एक संपला की एक चालूच राहणार आहे त्याच्यात.
पायाला गार राहण्यासाठी हे मॅट टाकलेलं आहे इथं. मस्त असं उबदार आहे, खूप छान आहे. आणि तरी वर्ष झालं, वर्ष दोन वर्ष झालेली आहे त्याला. आणि मस्त असं फिल्टर वगैरे धुवून घेते. सिद्धेशच्या आणि माझ्या गप्पा खूप वेळ चालू, सकाळी सिद्धेशच्या आणि माझ्या खूप वेळ गप्पा चालू होत्या. आणि त्यानंतर सुरुवात केलेली आहे जेवणात. मस्त भजी बिजी अशी काहीतरी करणार आहे आता गरम खायला. आणि कालपासूनच म्हणत होते भजी खायची आहे मला. आणि चला आता आता बाहेर जरासं ऊन पण पडलं आहे, बरं वाटत आहे ऊन पडल्यामुळं. चला गाणी म लावलेली गाणी लावलेली आहेत मस्त अशी गाणी ऐकत चालू आहेत कामं माझी. थोडं गाणी बिणी लावून म्हणजे जरासं काम पण कामं पण लवकर लवकर आवरतात. चला, आणि आपलं एन्जॉयमेंट पण होते. म्हणून गाणी लावून आता चार्जिंगला लावते फोन आणि करते. ॲक्वाचं बटन चालू करायला लागतं आणि मग पाणी ॲक्वाचं पाणी उकळायची वगैरे गरज पडत नाही. आणि घासलेली आहे घागर बघा, दिसायला मस्त अशी दिसत आहे आता. आता दोन तीन दिवस बघायला लागत नाही घासली की. असलं की फ्रेश वाटतं, म्हणजे नाहीतर घाण असेल त्याच्यावर डाग डाग पडले जातात, ते दिसायला पण मला बरोबर वाटत नाही. आता ह्या नॉर्मली बेसिक सगळ्या गोष्टी आहेत त्या जो रेग्युलर आपल्याला कराव्याच लागतात. आणि छान वाटतं प्रस घरात असं वातावरण, जेणेकरून घासून पुसून वगैरे ठेवलं की. आणि चला आता पुढचं म्हणजे बाकीचं देवपूजा करून घेणार आहे. आणि छान आजची सुरुवात मस्त ब्लॉग असा रेग्युलर ब्लॉग चालू केलेला आहे, जेणेकरून माझ्या कामात मला उत्साह पण मिळेल. आणि काही गोष्टी सिद्धेश त्याचं काम करून येतो, तो थोडासा थकलेला असतो, तो थोडा झोपतो आणि आल्यानंतर थोडीशी जी काही मदत करायला लागतो आणि तो झोपलेला असतो आहे. ती सकाळी उठल्यापासून सहा वाजता ऑफिस चालू असते तिचं. ती आता तिच्या मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी पुण्याला गेलेली आहे, दोन दिवस झाले. आणि मग आता सिद्धेश आणि मीच आहे, त्याचे पप्पा पण मुंबईला गेलेत कामानिमित्त, काम होतं म्हणून. आणि दोन दिवसासाठी संध्याकाळी किंवा उद्या येतील सकाळी ते. आणि मस्त वाटत आहे सकाळचं वातावरण. पावसातले दिवस मला खूप आवडतात. पावसातले आणि थंडीचे दिवस इतकं छान वातावरण असतं की बाहेर असं थोडंसं ऊन सावली. आता श्रावण जर चालू झाला, ऊन सावली पाऊस तिन्ही चालू असते आणि बघण्यासाठी ते इतकं छान असं प्रसन्न वाटतंय. आणि बाहेर गावी तर खूपच छान असतं, पण कसं थोडंसं शेतात वातावरण कोण ना कोणतरी बरोबर असेल तर बरं वाटतं राहायला. आणि मध्ये मध्ये फेरी चालू आहे आता आमची. आता परवाच ही जाऊन आले गावी दोन दिवसासाठी. आणि चला आता पाणी भरून मग ठेवते. बाकी देवपूजा जेवणाची सुरुवात.
शेतात पाणी नव्हतं सुरुवातीला, माझं लग्न झालं त्याच्या आधी पाणीच नव्हतं म्हणे. आणि आईकडे पण असल्यापासून मला पाण्याचं खूप महत्त्व. एक घागर भरायच्या आधी मी पहिली घागर वतून यायची. आणि कारण मग थोडं पण वेस्ट केलेलं मला अजिबात आवडत नाही, काय माहिती म्हणजे लहानपणापासून असं म्हणजे कानावर पडलेलं आहे की पाणी म्हणजे लक्ष्मी आणि ते वाया जाऊ द्यायचं नाही, कारण पाण्यावरही एक महिना आपण कंटिन्यू जिवंत राहू शकतो अन्न जर नसेल तर. म्हणून पाणी हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि पाणी जर नसलं तर मला म्हणजे त्या दिवशी लाईट वगैरे नसेल काय नसेल तर त्यावेळेला असं टेन्शन. म्हणून मी काय करते, टाक्या पहिल्या आधी भरून घ्यायला सांगते, पहिल्या भरून ठेवलेल्या असतात टाक्या. आणि टाक्या भरून ठेवल्या की टेन्शन नसतं, लाईट जाऊ दे किंवा नाही जाऊ दे, मग काय आपलं भरलेलं असेल तर टेन्शनच नसतं. पितांबरी, करवंट्या हे सगळं मला धूप घालायला वगैरे लागतात, करवंट्या इथं त्या ठेवलेल्या आहे. आणि इकडे पितांबरी ठेवून देते बेसिंगच्या खाली बरोबर. पंचफाळमध्ये कुंकू हळद संपलेली आहे, आता हळद ही जी हळद आहे ह्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी जी घरगुती येते ती पण वा चांगली असते वापरायची हळदी कुंकू करण्यासाठी. आता तर दोन्ही पण संपले तर दोन्ही पण घालून घेतो लागलीच. तर कुंकू रोजची छोटी तर रांगोळी असते आणि काढायची रांगोळी दारात. आता इथं तुळशीच्या समोर हे जे आहे ही रोजच असते माझ्या दारात. हे जे बेसिक आहे हो, हे हे संपणार नाही आहे कधीच. हे बेसिक गोष्टी हव्या. सिद्धेशला फुलं आणायला सांगितली होती देवासाठी. आता फुलं फुलं बघून असलं भारी वाटायला गेले, कसली भारी कलरफुल. कितीला ही? वीस रुपयाची ना. तेच कुंडी कुंडीत घातल्यावर कसलं भारी. पंढरपूरला गेल्यानंतर टाळ अजिबात घेऊ नका, तिथं स्वस्तमध्ये विकायला असतात ते. हे बघा गंज वगैरे आलेला आहे, अगदी स्वस्त म्हणून आपण घ्यायला जातो पण घेऊ नका. हे पूर्ण पितळेचे नाही आहे आणि मला चांगलाच अनुभव आला आहे. माझ्याकडे छोटे आहेत ते दाखवते तुम्हाला, पितळेचे आहेत, किती फार वर्षापासूनचे आहेत, पंढरपूरवरूनच आणले आणि जवळजवळ ते चांगले महाग, लहान असून पण महाग मिळालेले आहेत.
रोजचे जे देवाचे कपडे आहेत ते असं धुवून टाकले की दिवसभर वाळतात. इथं इथं खिडकीमध्ये टाकते. मग पॅड जो आहे हा लाकडी बघा, रोजच्या रोज वाळत घालायचा बाहेर वापरून, खराब होत नाही. त्यानंतर आपण बेसिंगच्या इथं ठेवून देतो आहे. धुवून बाहेर उन्हात ठेवायचा, म्हणजे लाकडाचा असल्यामुळं खराब होतो आहे. चला आता भाकरी करणार आणि मस्त जेवून घेणार. इथं भाकरी, एका बाजूला भजी चालू आहे आहे आणि जेवून घेतो आहे आता. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथंच संपवतो आणि टेक केअर, काळजी घ्या, बाय. संध्याकाळचा बत्ती लावायचा टायमिंग झाला आहे, आता बत्ती लावते. आणि संध्याकाळची रेडिओला इतकी छान गाणी लागलेली आहेत. लाटा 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 ग, मस्त विजतोय म्हणून पूर्ण डोकं. चला संध्याकाळची वेळ, दिवा लावते.